ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अक्कलकोट रोड MIDCतील एका गारमेंट कारखान्यात काम करणाऱ्या 10 बांगलादेशींना बुधवारी रात्री 8:30 ते 9:30च्या दरम्यान अटक करण्यात आली. MIDC पोलिसांच्या मदतीने ATSने ही कारवाई केली. या कारखान्यात काम करीत असल्याची माहिती ATSच्या सोलापूर युनिटला मिळाली. त्यानंतर संयुक्त शोध मोहीम सुरू करण्यात आली. त्या गारमेंटच्या कारखान्यावर अचानक धाड टाकली असता तेथील संशयित 10 जणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ते बांगलादेशी असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्यांच्याकडे अधिकृत कागदपत्रे, पासपोर्ट व परवान्याची मागणी केली, तेव्हा त्यांना कोणतीही कागदपत्रे देता आली नाहीत. यावरून ते बेकायदा घुसखोरी करून देशात आल्याचे लक्षात आले. 10 जणांना ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.